चला मागे मागे मागे. इकडंच पडेल.
दादा, हवा लागेल थोडं साईडला इकडे हवा लागेल नाही.
दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांचा स्वर्गीय विनायकराव मेटेंचा
हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो. विजय असो.
मी आमच्या पाठिंब्याचं पत्र हे जे आमचे मराठा समाजाचे जे मराठा योद्धा आहेत मनोजदादा जरांगे यांना पाठिंब्याचं पत्र देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही आमच्या विधानसभा मतदारसंघाचं पाठिंब्याचं पत्र आणि धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या वतीनं इथं पाठिंब्याचं पत्र आज मनोजदादा जरांगे यांच्याकडे दिलं.
काय पत्रामध्ये आपण काय
नाही, हे सगळे सोयरे आणि हे जी अधिसूचना आहे याच्यामध्ये मराठा समाजाला सरसकट जसं मनोजदादा जरांगे यांनी जशी मागणी केलेली आहे आरक्षणाची, त्या पद्धतीने लवकरात लवकर शासनानं मार्ग काढून त्याच्यावरती आरक्षण द्यावं, हे या भूमिका स्पष्ट करावी, याच्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
साहेबांचं, पालकमंत्री साहेबांचं काय?
पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेबांचं तर म्हणणं आहे, त्यांना आम्ही सांगूनच या ठिकाणी आलेलो आहोत. ते या गोष्टीबाबतीत पॉझिटिव्ह आहे. निश्चित सरकार म्हणून ते सुद्धा याच्यावरती आदरणीय या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना बोलतील असं आम्ही त्यांनाही बोललोय, तेही बोलतील आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.